सगळेच पात्र हा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीत निश्चित थोडंसं अजून आपल्याला समजून घ्यावं लागेल.
आमदार अपात्रतेचा निकाल लागला असून विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूनं निकाल दिल्यामुळे राज्यात शिंदे गटाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हा निकाल अपेक्षितच होता, परंतु सर्वच आमदार पात्र कसे काय हा संशोधनाचा विषय असून पुढील 2 दिवसात याचे सविस्तर विश्लेषण समजून येईल, अशी प्रतिक्रिया तुळजापूरचे आमदार Rana JagjitSingh Patil यांनी आमदार अपात्रतेच्या निकालावर देत एका प्रकारे या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. नेमके आमदार कोणाकडे जास्त होते, पक्ष साधारण कुणाकडे जायला हवा होता, नैसर्गिक न्यायाचा विचार केला तर हा निकाल अपेक्षितच होता. एक बाब मला अजूनही समजली नाही, जरा विश्लेषण करावं लागेल की सगळेच पात्र कसे आहेत हे थोडं समजून घ्यावं लागेल. निकाल पूर्ण समजणं शक्य झालं नाही. येत्या 1 ते 2 दिवसामध्येच त्याची स्पष्टता येईल, असं Rana JagjitSingh Patil यांनी म्हटलंय.
पक्ष साधारण कोणाकडे जायला हवा याचा जर साधारणपणे आपण विचार केला, नैसर्गिक न्यायाचा विचार केला तर आजचा निकाल जो आहे तो मी म्हणेन की अपेक्षितच होता. त्याच्यातली एक बाब मला अजूनही समजली नाही, जरा विश्लेषण करावं लागेल की सगळेच पात्र हा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीत निश्चित थोडंसं अजून आपल्याला समजून घ्यावं लागेल. निकाल मी ऐकत होतो परंतु पूर्ण अजून ॲनालाइज करणं काही शक्य झालं नाही. एखाद दोन दिवसामध्ये त्याची पण स्पष्टता येईल. पण एक गोष्ट आपण मान्य करायला हवी.
Bureau report, Maharashtra news 24.